नाशिकमधील पंचवटीत असलेल्या आडगाव येथील अतुलदादा मते युवा मंच आडगाव व शिवजन्मोत्सव सोहळा समिती आडगाव अध्यक्ष अतुलदादा मते यांच्या वतीने भव्य दिव्य आडगाव महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आणि आडगाव महोत्सवमध्ये दररोज विविध कार्यक्रमाची रूपरेषा तयार केली असून त्यामध्ये दिनांक चार एक दोन हजार चोवीस रोजी भव्य अशी बॉडी बिल्डिंग व रस्सीखेच स्पर्धा आयोजित केली व या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रामधून बॉडी बिल्डिंग पैलवान तसेच महिला बॉडी बिल्डर सहभागी झाले होते. बॉडी बिल्डिंग आणि रस्सीखेच या स्पर्धेत विविध वजन गटात बॉडी बिल्डिंग व रस्सीखेच स्पर्धा घेण्यात आली असून प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले मिस्टर युनिव्हर्स हरमीत सिंग, नाशिक शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख Vijay Appa Karanjkar, body building and fitness association अध्यक्ष डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, सरचिटणीस राजेंद्र सातपूरकर, के के वाघचे अजिंक्यदादा वाघ, शिवछत्रपती अवॉर्ड विजेते डॉक्टर संजय मोरे यांची विशेष उपस्थिती लाभली. आडगाव प्रथम विजेता मयूर शिंदे हे ठरले. आडगाव श्री उपविजेता पै करण पाटील, मोस्ट बॉडीबिल्डर पै अमीन अन्सारी, फैजी खलील हे ठरले असून त्यांना आयोजक व अतुलदादा मते यांच्या हस्ते विजयी चषक व रोख बक्षीस देण्यात आले. आडगाव येथील मेडिकल फाट्याच्या बाजूला असलेल्या मैदानावर मोठ्या उत्साहामध्ये आयोजन केले असून यावेळी आडगावचे प्रतिष्ठित नागरिक शंकरराव मते यांच्या मार्गदर्शनाखाली आडगावमधील ग्रामस्थ व अतुलदादा मते युवा मंच संस्थापक व आडगाव शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष अतुलदादा मते व युवा मंचचे प्रमुख पाहुणे यांनी अतुलदादा मते यांचे तोंड भरून कौतुक केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
पास आहे की एक राज्यस्तरीय स्पर्धा किंवा राज्यामध्ये मोठमोठ्या ज्या स्पर्धा होतात अशाच प्रकारे ही तयारी या स्पर्धेची मला वाटते. आणि आडगावकरांना आणि या नाशिक जिल्ह्याला अतिशय एक उल्लेखनीय कार्य या ठिकाणी अतुलदादा मते यांच्या हातने झाले. त्यामुळे मी सर्वप्रथम राज्य संघटनेच्या वतीने त्यांचे शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी कबड्डी, कुस्ती आणि इतर खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रम हा मोठा उपक्रम एक आडगावकरांसाठी उपलब्ध करून दिला आहे आणि चांगले दर्जेदार खेळाडू या ठिकाणी आले.
सर्व शरीर सौष्ठवपटूंसाठी सूचना आहे, ज्यांच्या कॅटेगरीच्या स्पर्धा आतापर्यंत पार पडलेल्या आहे अशा सर्व स्पर्धकांसाठी जेवणाची व्यवस्था स्टेजच्या पाठीमागे करण्यात आलेली आहे.
त्यामुळं हा एक आध्यात्मिक वारसा हा मते कुटुंबियाचा असल्यामुळे त्यांच्या कुटुंबामध्ये पण त्यांचे आजोबा पैलवान होते आणि तोच एक वारसा, खेळाचा वारसा पुढे चालवण्याचं मा मानस त्यांनी ठेवलेला आहे.
तर ज्या खेळाडूंना जेवायचं असेल त्यांनी
आणि या स्पर्धेला मी मनापासून शुभेच्छा देतो.
आपलं जे टोकन आहे ते स्टेज जवळून कलेक्ट करायचं आहे आणि मग स्टेजच्या पाठीमागे जाऊन आपलं जेवण त्यांनी घ्यायचं आहे.
आणि अतुल दादा मते यांनी जो आडगाव आणि नाशिक जिल्ह्यामध्ये एक मोठा कार्यक्रम घेऊन खेळाडूंना या ठिकाणी भरघोस रकमेची बक्षिसं ठेवली आहेत, त्यांचे मी मनापासून शुभेच्छा देतो.
सर्व खेळाडूंसाठी सूचना, स्टेजच्या पाठीमागे जेवणाची व्यवस्था फक्त खेळाडूंसाठी करण्यात आलेली आहे.
त्यांच्या खऱ्या अर्थाने त्यांना भावी त्यांच्या सर्व काही नियोजन असेल, पुढील वर्षी मोठा कार्यक्रम हा आडगाव महोत्सव पुढची वर्षी मोठ्या प्रमाणात घ्यावा असे त्यांना मी शुभेच्छा देतो.
ज्या खेळाडूंच्या स्पर्धा संपलेल्या आहेत त्यांनी स्टेज जवळून आपलं टोकन घ्यायचंय आणि स्टेजच्या पाठीमागे जाऊन जेवण करायचंय.
आज जो
नासिक में आडगांव श्री बॉडी बिल्डिंग कंपटीशन हो रहा है. ये इतने ग्रैंड लेवल पे, इतने बड़े लेवल पे, जैसे स्टेट या नेशनल लेवल का शो होता है, वैसे इसका स्टेज का Arrangement KIA हुआ है.
Relax. Back double bicep.
ये जो पूरा फेस्टिवल है, स्पोर्ट्स फेस्टिवल जो अतुल दादा जी ने किया है, और हमें ऐसे स्टेज, इतना बड़ा स्टेज ये लोकल लेवल के लेवल के कंपटीशन में नहीं देखने मिलता है. तो जितने भी Players हैं उनके लिए एक अच्छा Opportunity है जो उनको कि ऐसे प्लेटफॉर्म मिले.
Relax. Abdomen with thigh muscle.
और हर साल जैसे बोल रहे कि आगे प्लान कर रहे कॉन्टेस्ट करने का इतने ग्रैंड लेवल पे और और बड़े लेवल पे. तो और मुझे इनवाइट किया है यहाँ पे ये कॉन्टेस्ट में एज ए गेस्ट, और अ, मैं परफॉर्म भी करने वाला हूँ.
Relax, relax, relax.
तो बहुत ही अच्छा अरेंजमेंट है और I am looking forward for it.
आज आडगाव महोत्सवाचा आपला चौथा दिवस. गेल्या चार दिवसापासून आपण बघतायत की वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीडा स्पर्धा, कबड्डी असेल, कुस्ती असेल, आपण या ठिकाणी घेतोय. तर महोत्सवाच्या चौथ्या दिवशी शरीर सौष्ठव सौष्ठव स्पर्धा या ठिकाणी आपण आयोजित केली आहे. या शरीर सौष्ठव स्पर्धेसाठी संजयजी मोरे सर यांचं प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला लाभलेलं आहे. मी सगळ्यात प्रथम मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांची जी नाशिक असोसिएशन आहे, शरीर सौष्ठव स्पर्धेचे नाशिक असोसिएशन, यांनी जे स्पर्धा भरवण्यासाठी आम्हाला जे सहकार्य केलं, खऱ्या अर्थाने मी त्यांचे आभार मानतो. कारण ही स्पर्धा भरण्यासाठी बाकीचं जे काही गोष्टी असतात, सतपुरे सर असतील, मयूरजी देवरे असतील, अ, अनिरुद्ध धर्माधिकारी सर असतील, यांचं मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी लाभलं. तर मी अ, सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं की पुढच्या वर्षी पण अशाच पद्धतीने ह्या स्पर्धा घेतल्या गेल्या पाहिजे, त्या स्पर्धा अधिक चांगल्या पद्धतीने घेण्याचं नक्कीच आम्ही अ, प्रयत्न करू. आणि सरांनी या ठिकाणी जी उपस्थिती लावली याच्याबद्दल मी अ, मनस्वी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज इथे उपस्थित राहताना मला खूप आनंद होत आहे, कारण अतुलदादा मते यांनी सात दिवसांचा हा एक अतिशय चांगला आगळा वेगळा असा सांस्कृतिक क्रीडा क्षेत्राशी संबंधित असा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि आपल्या सगळ्यांची उपस्थिती बघता हा अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी हाताळलेला आहे, यशस्वी केलेला आहे. त्याबद्दल अतुलदादांचं हार्दिक अभिनंदन. शरीर सौष्ठव स्पर्धेसाठी ज्या स्पर्धकांनी हजेरी लावली आहे त्यांची संख्या लक्षणीय आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने स्पर्धा पार पडत आहेत. महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे उपाध्यक्ष सातपूरकर सर, डॉक्टर अक्षय पाटील, अजिंक्यदादा वाघ, mister universe mister Harmanpreet Singh, अतुलदादांचे सर्व सहकारी यांचं मी अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या स्पर्धा त्यांनी आयोजित केलेल्या आहेत. काल कुस्ती स्पर्धा झाल्या, उद्या सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत आणि मी अपेक्षा व्यक्त करतो की आपण सगळेजण अतिशय मोठ्या संख्येने या सर्व कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हाल आणि त्याचा आनंद घ्याल. धन्यवाद.